बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना सर.
बोला.
हा सर, आपल्या आता इथं सदर बाजार आपल्या सॉरी चंदनझिऱ्यामध्ये एक अ, आपले कॉ कॉन्स्टेबल आहे,
हं,
त्यांच्या घरामध्ये चोरी झाली बा.
हं.
सर, जालन्यामध्ये गुन्हेगारी जास्त वाढली सर, तुमची भेट घ्यायला यायचं होतं आम्हाला.
काही याच्या अगोदर चोरी नाही झाली होती का जालनामध्ये कधी?
अ, नाही नाही सर, ऐका ना, जालन्यात तर खूप चोरी झाली, पण आता पोलिसाच्या
नाही, वाढला आहे तर कसं म्हणाले तुम्ही? काही आकडे सांगा मला. मागे कसं होता, आता कसं?
अ, नाही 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 सर.
काही आकडेवारी आहे का?
अ, सर आता सर्व पक्षांना आम्ही सगळ्यांनी तुम्हाला निवेदन दिलं सर पहिलं तर अ, त्याच्यानंतर सुद्धा पोलिसाच्या घरात चोरी झाली सर.
पोलीस पण माणूसच आहे ना. तर घरी तर कोणाच्या घरी जा झा- होऊ शकते चोरी.
हो ना, हो ना, बरोबर आहे सर, पण आता काय माहिती आहे का सर?
चोरला माहीत असते का की पोलीसचं घर आहे की कोणाचं घर आहे? ज्याला चोरी करायचं ते तर करणारच.
हो ना सर, पण आता खूप
आणि ह्या केसमध्ये नातेवाईक निघाला.
हो ना सर, पण आता काय भीतीचं वातावरण तयार झालं सर या जनतेमध्ये आता, असं त्याच्यासाठी फोन केला सर आम्ही.
मला तर वाटत नाही. आकडे सांगा ना तुम्ही, किती चोरी होती मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी, आता किती झाली?
नाही सर, पण जालन्यात
वाढला तुम्ही सांगितलंय तर वाढल्याचा काही अर्थ असेल ना.
नाही सर,
अगोदर कमी होता, सध्या वाढलेला आहे, तर द्या मला आकडे द्या थोडं.
नाही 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 आता मग मध्यंतरी कमी झालं होतं आणि आता आहे ना सर जास्त प्रमाणात व्हावं लागले असं म्हणणं होतं. आणि त्याच्यानंतर आपल्या कर्मचाऱ्याच्या घरात झाली पोलीसच्या.
ठीक आहे.
आता इथं असं दिसू राहिलं लोकांना की पोलीसच संर बाबा पोलिसाला संरक्षण नाही तर मग करता काय असं असं जनतेमध्ये.
ठीक आहे.
तर आम्हाला निवेदन देणं होतं सर तुम्हाला, तर भेट होईल का सर आपली?
स- रविवारी आहे, सध्या काही शक्य नाही आहे. उद्या ऑफिसला या.
तर आता एस पी ऑफिसला आलो होतो सर आम्ही सगळे लोक.
रविवारी आहे ना साहेब, सुट्टी आहे ना, ऑफिस बंद असते रविवारी.
बरं, उद्या येऊ का सर मग?
हां, उद्या या.
ठीक आहे sir, okay sir, thank you sir.